या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजवर तुम्ही मला जी साथ दिली त्याच्याबद्दल मी तुमचा कायम ऋणी असन. आशा करतो की ह्या निवडणुकीला पण तुम्ही अशीच साथ द्याल. एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जमतंय का रे?
अरे जमतंय ना नेता, पण हे असं कवरक चालायचं? किती लोकांपर्यंत आपण यांनी पोहोचू शकतो? आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल, जेणेकरून आपण कमीत कमी वेळात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
म्हणजे? अरे बाबा, जे शक्य आहे ना ते बोल ना.
शक्य म्हणूनच बोलतोय. आपण आहे ना एका क्लिकमध्ये हजारो लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर ॲड बनवमुळे.
कस काय?
ॲड बनवमध्ये आहे ना आपण आपल्या पार्टीचे पोस्टर्स बनवू शकतो. तर उमेदवाराच्या फोटो सोबत तुम्ही तुमचे बॅनर्स बनवू शकतात, ट्रेंडिंग ए I videos बनवू शकतात, WhatsApp स्टिकर्स, व्हिजन, वोटिंगचे सगळे क्रिएटिव्ह तुम्ही एका क्लिकमध्ये बनवू शकतात तुमच्या माहितीसोबत आणि तुमचा प्रचार दणक्यात करू शकता.
आईला, खतरनाक ऍप आहे तर. हा, कुठे मिळेल ऍप आपल्याला?
भाऊ, प्ले स्टोअरवर फ्रीमध्ये अवेलेबल आहे आणि बायोमध्ये लिंक पण ऍड केली आहे. आत्ताच डाउनलोड केले तर पाच क्रेडिट फ्रीमध्ये पण यूज करता येत.